सत्यमेव जयते. मंडळी, Shivsena च्या काही जे फितूर झालेला गट आहे, या फितूर गटातल्या काही लोकांकडून कालपासून एक सांगायला सुरुवात झाली की कशा प्रकारे आम्ही बाण वाचवलेला आहे आणि बाण Congress च्या दावणीला बांधला जाणार होता म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. हे माझ्याकडून आधीही सांगून झालेलं आहे की निनांद्याला बारा बुद्ध्या असतात, ज्याला नांदायचंच नाही तो अशी बारा कारणं सांगतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला यांना वेगवेगळी कारणं शोधावी लागतात. आता हे फार गमतीशीर आहे की जे लोक म्हणतात की आम्हाला Congress च्या सोबत जायचं नव्हतं, जर आपल्याला नीट आठवत असेल तर थोडंसं जर आपण मागे गेलो, जेव्हा युती होती, सेना भाजप एकत्र होतं आणि विधिमंडळाचा गटनेता निवडायचा होता, त्यावेळेला तो विधिमंडळाचा गटनेता म्हणून ज्याची निवड झाली ते होते Eknath Shinde. ज्याला बेसिक राज्यशास्त्र कळतं, ज्याला बेसिक राजकारण कळतं, त्याला हे कळतच असेल की विधिमंडळाचा गटनेता ज्यांना केलं जातं तीच व्यक्ती सत्तेत असेल तर मुख्यमंत्री होते, विरोधात असेल तर विरोधी पक्षनेता होते. ज्या अर्थी Eknath Shinde यांना गटनेता केलेलं होतं, विधिमंडळाचा नेता केलं होतं, त्या अर्थी निश्चितपणे Eknath शिंदेंचाच मुख्यमंत्रीपदाचा दावा हा Shivsena ने सुद्धा एक्झिक्यूट केला असता आणि Shivsena ने त्यांना मुख्यमंत्रीपदी सुद्धा बसवलं असतं. परंतु नेमकं त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीने मात्र आपला शब्द फिरवला आणि हे मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिला. बरं, आता त्याच्यानंतर समजा त्यांना जर असं वाटत होतं की नाही नाही आम्हाला हे मान्यच नाही आहे, तर मग ही सगळी मंडळी त्याच Congress सोबत असणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये सामील का बरं झाली होती? तब्बल अडीच वर्ष त्या सत्तेतली सगळी फळं यांनी का चाखली असतील? त्या सत्तेमध्ये असणारी सगळ्या प्रकारची पदं, खाती, त्याचं बजेट, त्याचे प्रोटोकॉल्स, त्या मंत्रिपदाचा जो काही सगळा ऑरा आहे तो सगळा का उपभोगला असेल? म्हणजे ते तुम्हाला उपभोगायला बरं वाटलं, अडीच वर्ष तुम्ही ते उपभोगलं, अडीच वर्षात तुम्हाला हे जाणवलंच नाही की अरे आपली युती Congress आणि राष्ट्रवादी Congress सोबत आहे आणि आपल्याला तर Congress सोबत जमतच नाही आहे, मग अगदी पहिल्याच दिवशी मंत्रिपदाचा स्वीकारच करायचा नव्हता ना, तो का स्वीकार केला गेला? आत्ता जेव्हा ही लोकं सांगतात, आत्ता जेव्हा हे लोकं म्हणतात की नाही नाही आम्हाला तो बाण गहाण ठेवायचा नव्हता म्हणून आम्ही तो वाचवला, खरंच असं झालेलं असेल का बरं? कारण त्याच काळामध्ये Eknath Shinde यांनी फार असा त्रागा करत करत मी मला उद्धव साहेबांनी मला खूप काही दिलेलं आहे, मी उद्धव साहेबांचा शब्द डावलणार नाही आणि मी यांच्या मांडीला मांडी लावून राजकारण करू शकत नाही वगैरे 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 म्हणत भर सभेमध्ये राजीनामा दिला होता. कुठे गेला तो स्वॅग?
कुठे गेला? पुढे ते असंही म्हणाले नंतरच्या काळामध्ये की आम्हाला Congress आणि राष्ट्रवादी Congress सोबत जमणारच नाही. का जमणार नाही? तर त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रवादी Congress चे जे नेते आहेत, विशेषतः Ajit Pawar, हे आम्हाला कामच करू देत नाहीत, आमच्या आमदारांना निधी मिळत नाही, आमच्या आमदारांची कोंडी होते, जाणीवपूर्वक Shivsena च्या लोकांना निधी दिला जात नव्हता आणि म्हणून आम्ही त्यांच्यापासून लांब गेलेलो आहोत. आता हे विशेष आहे की ज्यांनी अजितदादांमुळे आम्हाला निधी मिळत नव्हता किंवा अजितदादा आम्हाला जवळ करत नव्हते किंवा अजितदादांनी आम्हाला पक्षपातीपणाची वागणूक दिली, अजितदादांमुळे आमचा Shivsena चा संकोच होत होता, आमची Shivsena संपुष्टात येण्याची भीती वाटत होती आणि आम्हाला आमच्या बाणाची स्वायत्तता ठेवायची होती म्हणून आम्ही बाजूला झालो, असं जी मंडळी म्हणतात, या मंडळींना खरंच इतकी ॲलर्जी होती का? खरंच त्यांची इतकी तत्व पक्की होती का? आणि जर मग ती तत्व इतकी पक्की असतील तर ज्या क्षणी भाजप आणि शिंदे गट यांच्या जॉईंट व्हेंचरमध्ये एक तिसरा भिडू म्हणून अजितदादांची एंट्री झाली, त्या क्षणी त्यांनी लगेच फुतकार काढत का बरं म्हटलं नाही की छे, हे आम्हाला जमणार नाही, आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतं की अजितदादांमुळे आमच्या पक्षाचा संकोच झाला आहे, अजितदादांनी आमच्या लोकांना निधी वगैरे देताना खोडसाळपणा केलेला आहे, ते आमच्या माणसांना निधी देत नाहीत, ते आमच्या नेत्यांना आमची Shivsena वाढू देत नाहीत, सबब जर तुम्ही अशा माणसाला सोबत घेणार असाल तर आम्ही तुमच्यासोबत राहणार नाही. का लगेच बाहेर पडले नाही? का बरं ते मान्य केलं? सत्ता. पहिल्यांदाही तुम्ही अडीच वर्ष Congress आणि राष्ट्रवादीच्या सोबत आघाडी असताना थांबलात, त्यालाही कारण सत्ता, खुर्ची, पद, पैसा हेच होतं. आणि नव्या सत्तेमध्ये भाजपसोबत भागीदारी करताना तिसरा भिडू अजित पवारांची एंट्री झाली तेव्हा सुद्धा तुम्ही तोंडाला कुलूप लावून बसलात, त्याचंही कारण सत्ताच आहे, कारण तुम्हाला भरल्या ताटावरून उठायची इच्छा नव्हती. कारण सत्तेचा त्याग करण्यासाठी जे फार मोठं काळीज लागतं, जे पक्षप्रमुख uddav Thackeray ंकडे होतं ते काळीज तुमच्याकडे कधीच नव्हतं. तुम्ही त्या पद्धतीने काम करूच शकत नाही आणि तेवढा तुम्ही त्यागी वृत्ती पण दाखवू शकत नाही. मग जरा तिसऱ्या गोष्टीकडे येऊ की आम्ही बाण गहाण पडणार नाही याची काळजी घेत होतो आणि म्हणून तो बाण आम्हाला वाचवायचा होता म्हणून आम्ही इकडे गेलो. आता कुठे बाण आहे बरं तुमचा? आता किती स्वाभिमान आहे तुम्हाला? कारण भाजपने तर सगळीकडून कोंडीत पकडलंय. पालकमंत्री पद नाशिकचं असेल, रायगडचं असेल, आता ते दादांकडे. गडचिरोलीसारखा अत्यंत सोन्याची खाण म्हटलं जातं, नक्षलवादी वगैरे काही नाही हो, मलिदा असा जिल्हा तुमच्याकडून काढून घेतलेला आहे. बरं, तिसरं महत्त्वाची जी जी खाती होती, महसूल खातं असेल, अर्थ खातं असेल, सहकार खातं असेल, जलसंपदा खातं असेल, ती खाती तुमच्याकडे राहिलीच नाहीत.
पुढे ज्या गणेश नाईकांना तिकडे पालघरचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे ते गणेश नाईक तुम्हाला ठाण्यात येऊन ललकारतायत आणि तुमची छाती नाही आहे त्या गणेश नाईकांना उत्तर द्यायची, हिंमत नाही आहे तुमच्यामध्ये की गणेश नाईक तुम्ही तुमचं बघा, तुम्ही आमच्याकडे यायचं नाही तर आम्हाला पालघरमध्ये घुसावं लागेल. बोलू शकत नाहीत तुम्ही, जिभा बंद आहेत तुमच्या. काय हे तुम्ही स्वाभिमानाच्या बाता मारताय? आपत्ती निवारण व्यवस्थापन समिती, त्यात तुमची वर्णीच लागली नाही. मीडियाने गाजावाजा केल्यानंतर सारवा सारवासारव करत तुमचं नाव घेतलं, पण तुम्हाला मानाचं पान दिलं नाही, अजिबात दिलं नाही तुम्हाला मानाचं पान. आता तुमची सुरक्षा कपात करून टाकली आहे. तुमच्या आमदारांच्या सगळ्या सुरक्षेला, जे खूप शान के साथ फिरत होते त्यांच्या सगळ्यांच्या सुरक्षेला कात्री लागली आहे छानपैकी. प्रताप सरनाईकांच्या बसेसचा निर्णय, चौकशी लागली आहे त्याची, रद्द केलाय तो निर्णय. एवढंच काय, अहो शिंदे गटाचे तुमचे सगळे जे अत्यंत पराक्रमी लोक आहेत, या पराक्रमी लोकांना साधे स्वीय सहाय्यक ठेवायचा अधिकार नाही राव. किती दयनीय अवस्था आहे तुमची. साधे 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 स्वीय सहाय्यक तुम्ही ठेवू शकत नाहीत. तुम्ही स्वाभिमानाच्या बाता मारताय आणि तुम्ही म्हणताय की आम्हाला Congress आणि राष्ट्रवादी Congress च्या जवळ गहाण ठेवायचा नव्हता बाण. आत्ता पैसे कुणाला मागावे लागतात तुम्हाला? कुणाला मागावे लागतात? अर्थखातं दादांकडे आहे. म्हणजे दादांनी जर नळाची तोटी चालू ठेवली तरच तुमची तहान भागेल, अदरवाईज नाही. दादांच्या ओंजळीनं तुम्हाला पाणी प्यावं लागतंय, दादांच्या ओंजळीनं. काही स्वाभिमानाच्या बाता मारू नयेत. आणि छोट्यातल्या छोट्या निर्णयासाठी तुम्हाला दिल्लीचे खेटे घालावे लागतात. इथे काहीही निर्णय घ्यायचा असेल तर तुम्हाला दिल्लीश्वरांच्या दरबारी मुजरेगिरी करावी लागते. तुम्ही काय स्वाभिमानाच्या बाता माराव्यात बरं? आणि एवढ्या स्वाभिमानाच्या बाता मारून तुम्ही इकडे सांगताय की आम्हाला कसं Shivsena. अहो मुळात तुम्हाला घाई झाली होती. तुमचा विश्वास किंवा एक डेडिकेशन जे पक्षासाठी लागतं ते डेडिकेशन द्यायची तुमची तयारी नव्हती. तुम्ही हे सगळं सांगायचं आणि तुम्ही सांगायचं की आम्ही फार काय पक्षासाठी काय करू शकतो. काय करू शकता तुम्ही? उलट आता हे जरा काळ जपा, काळजी घ्या की जी माणसं तुमच्यासोबत गेलेली आहेत त्यांच्यातल्या असं होऊ नये की उदयभाऊंची महत्त्वाकांक्षा अतिजागृत होईल आणि कुठल्या क्षणी तुमचा एक मोठा गट भाजपामध्ये जाऊन बसेल, तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे इतर ठिकाणी डोकावण्यापेक्षा स्वतःकडे जरा लक्ष द्या.
तुमच्या स्वार्थी धोरणापायी किती नुकसान झाले आणि तुम्ही कसा पक्षाशी किंबहुना वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांशी दगाफटका केलाय ते एकदा जरा स्वतःला डोकावून आरशात बघून स्वतःला प्रश्न विचारा, म्हणजे त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील. फक्त अडीच वर्ष, फक्त अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही स्वतःला तर गद्दारीचा डाग लावून घेतलाच घेतला, पण स्वतःला गद्दारीचा डाग लावून घेत असताना वंदनीय बाळासाहेबांनी जीवाचं रान करून, हाडाची काळं करून, रक्ताचं पाणी करून जी Shivsena चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत पोहोचवलेली होती, त्या महाराष्ट्राची अस्मिता, त्या शिवसेनेचा तो स्वाभिमान तुम्ही तुमच्या सत्तेपायी गहाण टाकला. कृपया याकडे लक्ष द्या. राहिला प्रश्न उद्धव साहेबांचा, तर त्यांनी हे स्पष्ट केलं. म्हणजे आत्ता तुम्ही बघताय की किती लोक एकमेकांना राजीनामे मागतात तरी कुठलाही मंत्री राजीनामा देत नाही. उद्धव साहेबांचा राजीनामा कोणी मागितला नव्हता तरीसुद्धा त्यांनी हसत खेळत स्वहस्ते मी राजीनामा देतोय हे घोषित करून टाकलं होतं. येथे पाहिजे जातीचे एरा गबाळ्याचे काम नाही. राजधर्म निभवायला सुद्धा एक ताकद लागते, एक जिगर लागतं. ती ताकद निश्चितपणे शिंदे आणि त्यांच्यासोबत उठाव केलेल्या एकामध्येही नाही. हे सगळे सत्तेचे सारथी आहेत. त्यामुळे तुमच्याकडून आम्हाला वेगळ्या तत्त्वज्ञानाची अपेक्षाच नाही. Thank you.